नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती 2025साठी सरळसेवा पदभरतीची जाहिरात कधीपर्यंत प्रसिद्ध होईल? सरळसेवा पदभरती अंतर्गत talathi या पदासाठी एकूण रिक्त जागा किती आहेत, त्या संदर्भात आज विधानभवनामध्ये प्रश्न उत्तरे पार पडलेली आहे. श्री काशीनाथ महादू दाते सर यांच्यामार्फत सन्माननीय महसूल मंत्री यांना प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यावर सन्माननीय महसूल मंत्री यांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा, प्रश्न क्रमांक 1, राज्यात महसूल विभागात 3000 पदे रिक्त असून त्यापैकी 2471 पदे तलाठ्यांची असल्याचे दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी निदर्शनास आले आहे, हे खरे आहे का, असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. तसेच दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न पहा, सातबारा शेतसारा वसूल करणे, गारपीट पंचनामे करणे, नैसर्गिक आपत्ती रेतीवर देखरेख करणे व निवडणुकीची सर्व कामे ही तलाठ्यांना करावी लागतात का, ही बाब खरी आहे का, असं देखील या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आणि तिसरा प्रश्न पहा, सध्या एका तलाठ्याकडे 3-4 गावांचा अतिरिक्त भार असल्यामुळे तलाठ्यांना व नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे, असा देखील या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न सन्माननीय काशीनाथ महादू दाते सर यांच्यामार्फत सन्माननीय महसूल मंत्री यांना प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आता चौथ्या क्रमांकाचा प्रश्न पहा, ही बाब जर खरी असेल तर उक्त प्रकरणी शासनाने चौकशी करून रिक्त असलेल्या तलाठ्यांच्या पदभरतीबाबत कोणती कार्यवाही केलेली आहे आणि जर कार्यवाही केलेली असेल तर विलंबाची काय कारणे आहेत ते ती अशा प्रकारे या ठिकाणी स्पष्टीकरण मागण्यात आलेलं आहे. त्यावरती सन्माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी उत्तरे दिलेली आहेत. पहा काय सांगण्यात आलेलं आहे. ओके, सो दिनांक 14/10/2024 अन्वये talathi या संवर्गाचे पदनाम बदलून ग्राम महसूल अधिकारी असे करण्यात आलेले आहे. सद्यस्थितीमध्ये ग्राम महसूल अधिकारी या पदाचे एकूण 1700 जागा रिक्त आहेत. ओके, सो 1700 जागांकरिता ही सरळसेवा पदभरतीची जाहिरात जी आहे ते येणार आहे 2025 करिता. आणि रिक्त असलेल्या ग्राम महसूल अधिकारी या पदांचा अतिरिक्त कारभार लगतच्या सज्जाच्या किंवा अन्य सज्जाच्या ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे सोपून नियमित कामकाज पार पाडण्यात येत आहे. talathi पदभरती 2023 बाबत जर आपण पाहिलं तर 4793 पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. आज रोजी अखेर एकूण 4212 उमेदवारांना नियुक्ती देण्यात आलेली आहे आणि 3850 उमेदवार ग्राम महसूल अधिकारी पदावर हजर झालेले आहेत. सद्यस्थितीमध्ये ग्राम महसूल अधिकारी या संवर्गाची रिक्त असलेली जागा 1700 पदांकरिता आहे आणि 1700 पदे वित्त विभागाच्या मान्यतेने भरण्याबाबत कार्यवाही करण्यात येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे काही सरकारने अल्टिमेट दिलेलं आहे 150 दिवसाचं उद्दिष्टपूर्ती कार्यक्रमानंतर विविध आस्थापनेमध्ये किती जागा रिक्त आहेत, विविध डिपार्टमेंट अंतर्गत ते नियमावली बिंदू नियमावली तयार होऊन नंतरच तुम्हाला जे आहे ते सरळसेवा पदभरती संदर्भाची जाहिरात जी आहे ते पाहाव्यास भेटणार आहे. मेगा भरती केली जाणार आहे प्रत्येक डिपार्टमेंट अंतर्गत. ओके, सो तलाठी पदभरती संदर्भात जर आपण पाहिलं तर 1700 पदांकरिता या ठिकाणी जागा 1700 जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहे. 1700 पदांकरिता सरळसेवा पदभरती जाहिरात लवकरच तुम्हाला पाहाव्यास भेटणार आहे. ओके, सो हे प्रश्न उत्तरे या ठिकाणी आज विधानसभेमध्ये पार पडलेले आहे तलाठी पदभरती संदर्भाची. ओके, माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.